या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जलजीवन मिशन अंतर्गत विविध गावांमध्ये पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी योजना राबवली जाते. दिवसेंदिवस पाण्याचा संघर्ष कमी करण्यासाठी या योजनेचा फायदा संपूर्ण गावासाठी, वाडी वस्तीसाठी होणार आहे. या योजनेसाठी ठेकेदार यांनी रस्त्याच्या गटारातून पाईपलाईन नेऊन रस्त्यावरती मुरमाचा थर पसरलेला आहे, त्यामुळे अपघात होऊ शकतो. ठेकेदाराच्या या निष्काळजीपणामुळे रस्त्यावरती पूर्णपणे मातीचा थर, मुरमाचे दगड गोटे पडलेले आहेत. लवकरात लवकर हा रस्ता साफ करून घ्यावा ही विनंती येथील नागरिकांकडून केली जाते. एखादा अपघात झाल्यास त्यास पूर्णपणे ठेकेदार जबाबदार राहील अशी मागणी रस्त्यानं जाणाऱ्या नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, सीतेवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.